कहते हैं, अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है.
ओम शांती ओम चित्रपटातील हा डायलॉग तर तुम्हाला माहीतच असेल, पण तुम्हाला हे माहिती आहे का, हा मूळ संवाद एका जगप्रसिद्ध पुस्तकातून घेण्यात आलेला आहे. एक असं पुस्तक ज्याच्या आजवर शंभर मिलियनपेक्षा जास्त कॉपीज विकल्या गेलेल्या आहेत. एक असं पुस्तक जे आजवर एकूण ऐंशी भाषांपेक्षा जास्त भाषांमध्ये भाषांतरित झालेलं आहे. एक असं पुस्तक ज्याने अख्ख्या जगावर भुरळ घातलेली आहे, प्रत्येकाच्या मनावर छाप सोडलेली आहे. एक असं पुस्तक जे आपल्याला स्वप्न पाहायला शिकवतं, स्वप्नांवर विश्वास ठेवायला शिकवतं आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीने धडपडायलाही शिकवतं. मी बोलतीये जगप्रसिद्ध पुस्तक the alchemist बद्दल. या पुस्तकाचे लेखक आहेत पाउलो कोएलो आणि आज याच पुस्तकाचा रिव्ह्यू मी करणार आहे. पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspate महानूर तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज या पुस्तकाचा रिव्ह्यू तर मी करणारच आहे, पण या पुस्तकातून शिकायला मिळणारे आठ फिलॉसॉफिकल लेसन्स सुद्धा मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी थोडक्यात आधी या पुस्तकाची नेमकी गोष्ट काय आहे ते जाणून घेऊया. एक सॅन्टियागो नावाचा मुलगा असतो ज्याला फिरण्याची खूप हौस असते आणि खास त्यासाठी तो मेंढपाळ बनतो. वडिलांनी दिलेल्या पैशातून काही मेंढ्या तो विकत घेतो आणि त्या मेंढ्यांना चारण्यासाठी इकडे तिकडे प्रवास करत राहतो. पण रात्री त्याची झोपण्याची जागा फिक्स ठरलेली असते. स्पेनमध्ये एक पडलेलं जुनं पडकं असं चर्च असतं. तिथे खूप मोठं झाड असतं आणि त्याच झाडाखाली तो रोज रात्री मुक्काम करत असतो. होतं असं की अनेक वेळा त्याला एकच स्वप्न पडतं. ते स्वप्न असं असतं की एक लहान मूल त्याला हाताला धरून पिरॅमिडच्या दिशेने घेऊन जात आहे आणि तिथे खजिना आहे त्याकडे तो बोट दाखवतो आणि ते बाळ अचानक गायब होतं आणि त्याला स्वप्नातून जाग येते. सतत त्याला हेच स्वप्न पडत असतं. मग या स्वप्नाचा अर्थ काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो एका म्हातारीकडे जातो. एक अशी म्हातारी जिला भविष्य कळत असतं. मग ती म्हातारी त्याला त्याचा अर्थ समजावून सांगते. ती सांगते की तुला इजिप्तला जावं लागेल, तिथे पिरॅमिड्स आहेत, त्या पिरॅमिड्सच्या जवळ गेल्यावर तुला खूप मोठा खजिना सापडणार आहे. म्हातारीने सांगितलेल्या स्वप्नाचा अर्थ समजून घेऊन त्याच्यावर विश्वास ठेवून तो आपल्या प्रवासाला निघतो. त्याच्या या प्रवासामध्ये त्याला एकूण पाच महत्वाचे व्यक्ती भेटतात आणि त्या प्रत्येक व्यक्तीकडून एक हिडन फिलॉसॉफिकल मेसेज लेसन त्याला शिकायला मिळतो. ते मेसेज मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे. तर सर्वात पहिला माणूस त्याला भेटतो तो म्हणजे वृद्ध सालेमचा राजा. हा राजा इजिप्तला जाणारा मार्ग त्याला सांगतो, पण त्याच्या बदल्यात त्याच्या मेंढ्या घेतो. शिवाय त्याला दोन मौल्यवान खडे सुद्धा देतो. त्यानंतर दुसरी महत्वाची व्यक्ती भेटते ती म्हणजे चोर.
हा चोर सॅन्टियागोच्या जवळचं सगळं सामान, पैसे सगळं काही चोरून घेऊन जातो. त्यामुळे त्याच्या प्रवासाला एक ब्रेक लागतो. त्याला पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी जे पैसे लागणार असतात ते कमवण्यासाठी त्याला तिथेच एका काच सामानाच्या दुकानात काम करावं लागतं. काही काळ तो तिथे काम करतो, पैसे जमा करतो आणि परत पुन्हा त्याच्या पुढच्या प्रवासाला निघतो. त्यानंतर पुढची महत्वाची व्यक्ती भेटते, ती म्हणजे त्याची प्रेयसी फातिमा. पण जास्त वेळ न घालवता तो तिला वचन देतो की मी खजिना सापडल्यानंतर पुन्हा तुझ्याकडे येईन आणि सांगून तो परत पुढच्या प्रवासाला निघून जातो. आणि शेवटी त्याला भेटतो किमयागार. हा किमयागार त्याला पिरॅमिड पर्यंतचा रस्ता दाखवतो आणि तिथून पुढचा प्रवास हा स्वतः मेंढपाळाचा आहे. मग त्या पिरॅमिड पर्यंत पोहोचल्यानंतर तो तिथे खोदकाम चालू करतो. तेवढ्यात काही लुटारू तिथे येतात. त्यांना असं वाटतं की ह्याने काहीतरी खूप मोठी गोष्ट किंवा खजाना वगैरे इथे लपवलेला आहे, त्यामुळे ते त्याला बेदम मारू लागतात. मारताना मेंढपाळाला वाटतं की आता आपलं काही खरं नाही, आपण मरून जाऊ. त्यामुळे तो पटकन सांगून टाकतो की ऍक्च्युली मला एक स्वप्न पडलं होतं की या पिरॅमिडच्या इथे खूप मोठा खजिना आहे आणि तोच शोधण्यासाठी मी इथे खोदकाम करतोय. हे ऐकल्यानंतर लुटारू अचानक थांबतात आणि सगळेच हसायला लागतात. आणि त्या लुटारूंचा जो लीडर असतो तो मेंढपाळाला म्हणतो की अरे वेड्या, असं प्रत्येक स्वप्नावर विश्वास नसतो ठेवायचा. मलाही असं अनेक वेळा स्वप्न पडलं होतं की स्पेनमध्ये एक जुनं पडकं चर्च आहे, त्याच्यात एक खूप मोठं झाड आहे आणि त्या झाडाखाली एक मेंढपाळ रोज रात्री झोपतो. तिथे खाली खोदल्यानंतर खूप मोठा खजिना मला सापडणार आहे, मी पण त्यावर विश्वास ठेवायला हवा होता का, असं म्हणून हसत ते सगळे निघून जातात. आणि मग मेंढपाळाला कळून चुकतं की त्याचा खरा खजिना कुठे लपलेला आहे. तो पुन्हा स्पेनला परत जातो, त्या चर्चमध्ये जातो, तिथे खोदकाम करतो आणि ऍक्च्युअलमध्ये रिअलमध्ये त्याला खूप मोठा खजिना सापडतो. ही विलक्षण गोष्ट या पुस्तकात आहे. या गोष्टीच्या मागे दडलेले अनेक हिडन लेसन्स ते खऱ्या अर्थाने या पुस्तकातील खजिना आहेत. आता आपण त्याबद्दल बोलूया. लेसन नंबर एक, जेव्हा त्या मेंढपाळाला स्वप्न पडतं तेव्हा तो ते स्वप्न इग्नोरही करू शकला असता, पण तसं न करता तो त्या स्वप्नाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्या स्वप्नांवर विश्वास ठेवतो. तर पहिला लेसन हाच आहे की तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवायला शिका. लेसन नंबर दोन, जेव्हा ती म्हातारी त्या मेंढपाळाला त्या स्वप्नाचा अर्थ सांगते तेव्हा तो अर्थ समजून घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो तात्काळ ऍक्शन घेतो. लगेच इजिप्तच्या दिशेने तो प्रवासाला निघतो. त्यामुळे दुसरा लेसन हाच आहे की तुमचे स्वप्न ओळखून ते पूर्ण करण्यासाठी तात्काळ ऍक्शन घ्या. तिसरा महत्वाचा लेसन हा आहे की जेव्हा त्याला वृद्ध सालेमचा राजा भेटतो, तो राजा त्याला इजिप्तचा मार्ग सांगतो, त्याशिवाय दोन मौल्यवान खडे त्याला देतो आणि तो त्याला सांगतो की जेव्हा कुठलाही निर्णय घेताना तुला कन्फ्यूज व्हायला होईल तेव्हा या दोन खड्यांना तू मार्ग विचार आणि ते तुला मार्ग दाखवतील. याचा अर्थ काय आहे तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या इंट्युशनवर विश्वास ठेवा.
Your inner voice is always right. त्यामुळे स्वतःच्या अंतर्मनाचं ऐका. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इजिप्तचा रस्ता सांगण्याच्या बदल्यात तो त्या मेंढपाळाकडून त्याच्या मेंढ्या घेतो. म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने काम करायला सुरुवात करता तेव्हा त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी सॅक्रिफाईस करण्याची तयारी ठेवावी लागते. चौथा लेसन हा आहे की सॅन्तियागोला एक चोर भेटतो आणि त्याचं सगळं सामान, पैसे तो चोरून घेऊन जातो. आणि मग तेव्हा त्याला वाटतं की आता इथून पुढे प्रवास कसा करायचा, सगळं काही संपलेलं आहे. तर हाच चौथा लेसन आहे की जेव्हा असं वाटेल की सगळं संपलंय आणि आता यापुढे काहीच होऊ शकत नाही, तिथूनच खरी एक नवीन सुरुवात होत असते. त्यामुळे कुठल्याही अडचणींना घाबरून न जाता त्यातून मार्ग कसा काढता येईल हा विचार करा. सगळं चोरीला गेल्यामुळे पैसे कमवण्यासाठी सॅन्तियागोला जॉब करण्याची गरज असते, पण तिथला प्रदेश अनोळखी असतो, तिथली भाषा त्याला येत नसते. तरी सुद्धा आपली गरज भागवण्यासाठी तो एका काच सामानाच्या दुकानात स्वतःसाठी जॉब तयार करतो. स्वतःहून तिथली भांडी स्वच्छ पुसायला लागतो. आता या पूर्ण पुस्तकामध्ये हे जे पात्र आहे काच सामानाचा ओनर, ते पात्र मला खूप आवडलं, कारण त्या पात्राची स्वतःची वेगळी अशी एक गोष्ट आहे. तो जो ओनर असतो त्याला एका धार्मिक यात्रेसाठी जायचं असतं आणि ते त्याचं स्वप्न असतं. पण पूर्वी पैशांअभावी त्याला जाता येत नाही. पण आता मात्र आपण जर त्या यात्रेला गेलो तर आपल्याकडे जगण्यासाठी दुसरं कारणच उरणार नाही, म्हणून ते स्वप्न तो स्वप्नच राहू देतो. तर असा जगण्याला, आयुष्याला आणि बदलांना कंटाळलेला तो शॉपकीपर सॅन्तियागोच्या म्हणण्यानुसार दुकानात काही बदल करतो आणि त्याला दुकानात खूप मोठी ग्रोथ पाहायला मिळते. तो शॉप ओनर आणि सॅन्तियागो यांच्यातील संवाद सुद्धा खूप भावनात्मक आणि फिलॉसॉफिकल आहेत. ते खूप असे पकडून ठेवतात. काही काळानंतर सॅन्तियागो त्याला हवे तेवढे पैसे जमा करून पुन्हा पुढच्या प्रवासाला निघून जातो. या प्रकरणातून खूप काही शिकण्यासारखं आहे. अनेकदा असं होतं की आपलं काम वेगळं असतं आणि आपलं स्वप्न वेगळं असतं. त्यामुळे काय होतं की आपल्या रोजच्या जगण्याची गरज आणि आपल्या कम्फर्ट झोनची सवय आपली स्वप्न स्वप्नच राहू देते. त्यामुळे सॅन्तियागोप्रमाणे वेळ आली की अनेक गोष्टी बदलता आल्या पाहिजेत, काही ठिकाणं मागे सोडून पुढे निघून जाता आलं पाहिजे. त्यामुळे पाचवा लेसन हाच आहे की बदल स्वीकारता आला पाहिजे. सहावा लेसन असा आहे की पुढे त्याला त्याची प्रेयसी फातिमा भेटते, पण ती प्रेयसी त्याला जास्त वेळ स्वतःजवळ थांबू देत नाही, कारण तिला माहीत असतं की त्याचं स्वप्न खजिना शोधणं हे आहे आणि त्यामुळे ती त्याला प्रेरणा देते की तू जा आणि तुझ्या खजिन्याचा शोध घे, जोपर्यंत तू खजिना शोधून वापस येत नाहीस तोपर्यंत इथेच मी तुझी वाट पाहत राहीन. तर यातून खूप मोठा मेसेज हाच दिलेला आहे की तुमचं जे प्रेम आहे, खरं प्रेम, ते कधीही तुमच्या स्वप्नांच्या मार्गातला अडथळा बनत नाही, उलट तुमच्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी ते तुम्हाला प्रेरणा देतं. त्यामुळे नेहमी खरं प्रेम ओळखायला शिका. आणि खरं प्रेम ओळखायचं कसं, तर त्यात खूप छान सांगितलेलं आहे की जेव्हा जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात लिहिलेली असते ती जेव्हा तुमच्या समोर येते तेव्हा आपोआप तुम्हाला तुमचं अंतर्मन सांगतं की हीच ती व्यक्ती आहे. कारण ईश्वर आपल्यात आपोआप ती ताकद देतो की समोरच्या व्यक्तीला आपण ओळखू शकतो. त्यामुळे खरं प्रेम ओळखायला शिका. सातवा लेसन असा आहे की सांतियागोला शेवटचा माणूस भेटतो तो किमयागार. हा किमयागार त्याला पिरॅमिड पर्यंत जाणारा रस्ता दाखवतो, पण तिथून पुढच्या रस्त्यावर त्याला स्वतःला चालायचं असतं. तर यातून हेच सांगितलेलं आहे की आयुष्यात अनेक वेळा आपल्याला मार्गदर्शन करणारे अनेक व्यक्ती भेटतील, पण कुठला रस्ता निवडायचा आणि त्यावर चालायचं कसं हे आपण आपलं स्वतः ठरवायला हवं. सातवा लेसन हाच आहे की स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. आणि आता शेवटचा म्हणजे आठवा लेसन. सांतियागो जेव्हा पिरॅमिडच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्याला कळतं की मूळ खजिना हा तर स्पेनमध्ये आपण ज्या चर्चमध्ये झोपायचो तिथेच दडलेला आहे. यातून काय शिकायला मिळतं? तुम्ही जे बाहेर शोधता ते तुमच्या आतच दडलेलं असतं, फक्त त्याची जाणीव होण्यासाठी अनुभवांच्या प्रवासातून जावं लागतं. कारण तो प्रवास अनुभवला तरच तो खजिना पेलवण्याची ताकद तुमच्यात येते. त्यामुळे आठवा लेसन हाच आहे की तुम्हाला जे हवं आहे त्याचा शोध स्वतःच्या आत घ्या, स्वतःच्या आत डोकावून पहा. तुम्हाला जे हवं आहे ते तुमच्या आत दडलेलं असू शकतं आणि तुमच्या आत दडलेलं शोधण्यासाठी प्रवास करावा लागला तर प्रवास करा. प्रवासाला कंटाळू नका किंवा तो प्रवास अर्धवट सोडू नका, कारण त्या प्रवासाची मजा हेच खरं त्या स्वप्नाचं सार आहे. हे पुस्तक म्हणजे एका मॅग्नेट सारखं आहे. एकदा हातात घेतलं की पूर्ण वाचल्याशिवाय तुम्ही खाली ठेवूच शकत नाही. आणि पुस्तक वाचता वाचता कधी संपतं हे सुद्धा कळत नाही. इतकी ग्रीप लेखकाची लेखणीवर आहे. या पुस्तकात एक पॅशन आहे. या पुस्तकात स्वप्नांच्या दिशेने केलेली धडपड आहे. जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहण्याचा सल्ला या पुस्तकातून देण्यात आलेला आहे. आजवर वाचलेल्या बेस्ट पुस्तकांपैकी एक असं हे पुस्तक तुम्हाला मिळालं तर नक्की वाचा. मला खात्री आहे या पुस्तकामुळे खूप काही बदलण्याची शक्यता आहे. कसा वाटला आजचा रिव्ह्यू हे मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुमच्या आजूबाजूला एखादी अशी व्यक्ती असेल जी खूप स्वप्न पाहत असेल किंवा स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप धडपड करत असेल तर त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.